अरे लय वजन आहे, लय वजन आहे, बापरे बापरे. साईड. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज पण भटकंती आहे आपली आणि आपण आलो आहोत हडपीडला, जिथे स्वामी समर्थांचा मठ आहे. तो आपण मठ बघणार आहोत. पहिल्यांदा आलो आहे मी इकडे, तर चला स्वामींचंही दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर आपण पुढे जाणार आहोत मालवणला. चलो, बढ़ते रहो, चमकते रहो, चलते रहो, चमकते रहो. मस्त दर्शन झालं आहे, पण आतमध्ये रेकॉर्डिंग काय अलाउड नाही, तर आम्ही रेकॉर्डिंग करू शकलो ना. पण खूप चांगला मठ आहे. आता आम्ही निघतोय इथून मालवणला जायला. प्लॅन आहे की sindhudurg किल्ल्यात जायचं आणि नंतर मग चिवला बीचला जायचं. ही बघा जेटी, आणि तिथे शाळेतल्या सहली आल्या आहेत ना, त्या लाल परी थांबल्या तिथे ST buses. आता आपण इथून त्या लहान बोटी आहेत ना, त्याच्यामध्ये बोर्ड करायचं आणि जायचं किल्ल्यावरती. तो बघा तिथे किल्ला आहे. काय भपाटिंग चालू आहे?
आम्ही दादांचं आणि अक्काच्या वयाचं जरा थोडं कॅल्क्युलेशन केलंय, कोण मोठं आहे कोण लहान आहे. आणि अक्का मोठी आहे एका महिन्याने, एका महिन्याने.
राजू मोठा आहे, राजू. हां नीव, what's up man?
It's so hot.
Yeah, of course. परी काय झाला?
गरमी.
ऊन लागला? <laughs>
जय कोकण.
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय कोकण.
काय आपला काउंट काय? किती फुल?
8 फुल 5 हाफ.
हां ओ मामा द्या
पाणी घ्या, तिकीट घ्या.
तिकीट घ्या. खया कोण आहे आतमध्ये?
किती आहे तुमचे?
हयत हयत हयत.
किती आहे?
किती फुल आहेत? 8 फुल, 5 हाफ.
8 फुल आहेत, 5 हाफ आहेत.
म्हणजे 1010 रुपये आले.
हां, 1010.
1010 रुपये त्यांचा बोलायचा.
हे 10 रुपये आहे काय? तिकीट काढलेले आहेत आपण आता आणि आपण जाऊया बोटीत. या बोटीतून आपण जाणार आहोत आता. हळू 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 येते पुढे. चला आपण बोट बोर्ड करतोय आता.
मस्तपैकी इथे कॅप्टनच्या बाजूला बसा आहे की ना हो. जास्त गर्दी नाही आहे. गर्दी होती का दिवसभर? कमी गर्दी आहे ना. किती वेळ लागेल आतमध्ये फिराल तेवढं? 10 मिनटं. आणि भरती कधी येणार तरी? संध्याकाळी. Hello, sit down, sit down guys, बसा बसा. आता आम्ही निघालेलो आहोत किल्ल्यावरती जाण्यासाठी. तो बघा समोर आता किल्ला दिसेल तुम्हाला तिकडे, तो बघा एक नंबर काम होणार आहे. जय. चला going going guys, come come come. किल्ल्याच्या आतमध्ये बघा एकदम खाया पियाची मस्त सोय आहे, म्हणजे बाहेरून काय घेऊन यायची गरज नाही. तुम्हाला इथे सगळं भेटेल, लिंबू सरबत, आवळा सरबत, लस्सी. आतमध्ये नारळाची झाडं बघा किती आहेत, बाप रे बाप, है ना.
हा, खूप छान, खूप जास्त आहेत. आणि आतमध्ये पण असतील बहुतेक माडाची झाडं. Are you hungry? What you eating? कसं आहे रे कोकम सरबत?
हा मस्त आहे. ओके, ते नीट वाचा यायच्या आधी आणि कचरा फेकायच्या आधी.
मस्त आहे.
500 रुपये फाईन आहे आणि जो निदर्शनास आणून देईल त्याला 200 रुपये बक्षीस. शिवाजी महाराजांचे मंदिर, राजांचं मंदिर बघितलं काय? हा हा, दर्शन घ्या ना. चला, हा मोठा किल्ला आहे, बापरे. बघा समुद्राच्या मध्ये. जिधर रास्ता दिखता उधर चलते रहने का.
काय आहे?
ते बघ, त्या दगडावर आहे.
दोन आहे त्याच्या पाठच्या दगडात पण एक गेली आहे.
वाम आहे तिथे.
What's warm?
Worm is a fish, look like snake.
Snake fish. Chivla बीचला पोचलो आता sindhudurg किल्ल्यामधून.
देवी.
बघूया काय भेटलं तर आणि भाजी. हा.
काय जबरदस्त घर आहे यांचं. म्हणजे हे आहे समोर Chivla beach आणि हे यांचं घर बघा, चिरांचं घर. एक नंबर लोकेशन आहे आणि त्यांची बोट वगैरे असते. तर आता तर लास्ट मिनिट आम्ही आलो, सांगून ना आलो. तर आता नेक्स्ट वीकला येणार, अजून आपले पाहुणे येणार आहेत सिंगापूरवरून, त्यांना दाखवायला, तेव्हा बोटीने जाऊ. हा Chivla beach आहे. एक नंबर प्रॉपर्टी आहे हो तुमची, एक नंबर लोकेशन आहे तुमचा. बोललो खायची ही.
ही त्यांची बोट. दोन आहेत, ही एक आणि
अच्छा, ती समोर आहे ती पण बोट.
आणि आहे ना छोटी.
हां हां. आम्ही आता निघालो आहोत ते बीचवर. बीचवर जाऊ आता. आपलं पाठी घर आहे नातेवाईकांचं, तिथून आपण निघालो डायरेक्ट बीचवर झाला. तो बघा नीलू किती एक्साइट झालाय. सोड त्याला खाली. अरे पाण्यात जाणार ना मग सुकवायला टावेल नको, सगळं ब्लॉग मध्ये येत. <laughs> मग का आम्ही हे नारळाचे पत्ते लावून जाऊ घरात आतमध्ये.
हा आहे ना असा.
सगळ्याचा पण आहे ना. चलो पानी में जाएंगे नीलू कम. हाँ चलो. ये मेले आहे राजू. अरे स्टंप कशा गोळे होते, स्टंप पण घेऊन येलेत मेले. स्टंप काय लावायच्यात, चपला ठेवायच्या दोन, स्टंप बीम घेऊन इलेत.
ए मटेरियल सामान इकडे ठेवा.
कपडे आणलेत.
कपडे आणलेत मी तुझे एक्स्ट्रा सगळे. So don't worry, you just enjoy.
हा चला चलो, माझी बॅटिंग पहिली. बॉल नाही, bat bat, give my bat. शबाश. <laughs> Good stumping, good stumping, but I am safe. हे किपरला no inside.
No, you have to be outside. No. If I hit when you were outside, then I would have out.
No, I was in.
No. No. If you were outside. I never see, I just hit only.
Yes. Fish K साथ कशातून आणली त्यांनी?
दाजी घ्या हातात, घ्या हातात.
दाखव बघू.
देतील दादा, देतील.
अरे अरे, लय वजन आहे रे बाबा माझे.
सुरमई
ए, ए, अरे लय वजन आहे, लय वजन आहे, बापरे बापरे.
कधी पकडली?
Nice water. No, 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 no need to shout. No splashing water in the eye.
आ रहा है, बड़ा वाला.
संतोष, मजा आली?
अजिबात नाही, कारण आमची बहीण बाहेर आहे.